मी किचनमध्ये होते, स्वयंपाकात गुंतले होते. माझं कुठेच लक्ष नव्हतं. मी फक्त स्वयंपाकामध्ये लक्ष देत होते. अचानक शेजारचा किचनमध्ये आला. मी काही आणि मला काही समजण्याच्या आधी त्यांनी मला घट्ट जवळ ओढलं आणि तिथेच बाई गं चालू झाला. मी थोडीशी घाबरले आणि म्हटलं की अहो हे काय करताय? त्यावेळेस मात्र तो ऐकायलाच तयार नव्हता. मी म्हटलं की सोडा मला. त्यावेळेस तो म्हटला की नाही, आज मी थांबणार नाही. हे तो मात्र चालूच झाला. त्यानेच मला त्याच्या घरी स्वयंपाकाला बोलवलं होतं शेजाऱ्याने, कारण की त्याची बायको माहेरी गेली होती आणि आजच्या दिवस माझा स्वयंपाक बनवा असं तो म्हटला होता. म्हणून त्याच्या घरी मी स्वयंपाकाला आले. पण त्यानेच रात्रभर मला तिथे नक्की काय केलं आणि आमच्यात काय घडलं त्या रात्री, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करून घ्या. चला तर कथेला सुरुवात करते. नमस्कार भाऊजीनो, माझं नाव अश्विनी आहे. या गोष्टीला दोन वर्ष झाली, पण तो अनुभव मी जरासुद्धा विसरू शकले नाही. आम्ही एका कॉलनीमध्ये राहत होतो आणि खूपच जवळजवळ घर होते. आम्ही इथे राहत असलेलो चांगले पाच ते सहा वर्ष झाली होते. माझी शेजापाजाऱ्यांसोबत खूपच चांगल्या पद्धतीने ओळख होती. मी नेहमी सगळ्यांशी आपुलकीने आणि प्रेमाने बोलायचे. आम्ही शेजाऱ्यांच्या घरी जायचो अगदी जेवायला, कुठे बाहेर काही काम असला की सगळे अगदी मिळून मिसळून राहत असायचो. माझ्या घरी मी, आमचे मिस्टर, सासू सासरे असायचे, पण ते कधी कधी गावी जायचे. आमच्या शेजारी एक कुटुंब राहायचं, पण नेहमी त्यांचे एकमेकांत वाद असायचे. त्यांचं आणि आमचे संबंध खूपच चांगले होते. मी नेहमी त्यांच्या घरी जायचे. त्याच्यातच त्या शेजारी राहणाऱ्या व्यक्तीचं आणि आमचं अगदी घर एक असल्यासारखं होतं. तुषार त्यांचं नाव होतं. ते भाऊजी खूपच प्रेमाने मला बोलत असायचे, पण त्यांची एक गोष्ट मला नेहमी खटकत असायची, कारण की ते माझ्याकडे पाहताना खूपच वेगळ्या पद्धतीने पाहायचे. वहिनी वहिनी म्हणून अगदी कधी खूप जवळ येत असायचे, पण मी जास्त त्यांच्या एवढी पण जवळ जात नव्हते. मी एका ठिकाणी काम करायचे दिवसभर.
मी नेहमी रात्री घरी उशिरा यायचे आणि सकाळी काम करण्यातच माझा वेळ निघून जात असायचा. घरातील सगळे कामांसाठी बाहेर जायचे. मी ज्यावेळेस घरी असायचे ते शेजारचे तुषार आमच्या घरी यायचे. खूप वेळ बसत असायचे. आमच्यामध्ये तसं काही कधी झालं नाही, पण चांगले नातेसंबंध होते. एक दिवशी झालं असं, ते रात्री उशिरा घरी आमच्या आले आणि खूप वेळ बसले होते. त्यावेळेस ते म्हटले की अश्विनी, तुम्हाला वहिनी मी सांगतोय, अहो बायको गेली माहेरी, चांगले आठवडाभर येणार नाही, तर मला जेवण द्याल का बनवून? त्यावेळेस मी म्हटलं हो अहो, तुमच्या आधी ताईंनी मला सांगितलं आहे, मी काय आठवडाभर येणार नाही, ह्यांना तेवढं जेवणाचा डबा दे. हो मी देईन, वाटलंच तर तुमच्या घरी येऊन स्वयंपाक करेन. आमचे हे पण गावी जाणार होते, सगळेच गावी गेले होते, मी एकटी होते इथे. त्यामुळे मला पण असं कोणीतरी सोबतीला पाहिजे होतं. ते होते. ते बोलले आणि नंतर निघून गेले. संध्याकाळी जेवणासाठी मी त्यांना घरी बोलवलं होतं. तो दिवस पहिला होता. त्यांनी अगदी पोटभर जेवण केलं आणि नंतर ते घरी गेले. रात्री मला मात्र करमायचं नाही. सकाळ घरातील सगळं मी आवरलं होतं. स्वयंपाक वगैरे केले, कपडे धुवून टाकले. त्यांना मी आज घरूनच स्वयंपाक करून दिला होता. पण रोज रोज त्यांना स्वयंपाक करून द्यायचं म्हटल्यावर मला पण बरं वाटत नव्हतं. म्हणून मी म्हटलं की संध्याकाळी त्यांचं आपलं त्यांच्या घरी जेवण द्यावं. मी त्यांना डबा दिला. कामाला जाण्याची वेळ होती, पण स्वयंपाक करण्यातच खूप वेळ गेल्यामुळे खूप मला उशीर झाला होता. मी बाई काय करू आणि काय नको ते माझी मला समजत नव्हतं. कामावर मी खूपच घाईनं निघाले, पण खूप उशीर झाला होता. त्यावेळेस मला जाताना पाहून ते गाडी घेऊन आले आणि म्हटले की बसा, मी तुम्हाला कामावरती सोडतो. मी नको म्हटलं की जाईन मी, कारण की रिक्षा पण आता भेटत नव्हती. त्यावेळेस ते म्हटले की का माझ्या गाडीवर बसायचं नाही का? मी म्हटलं नाही अहो, तसं काही नाही. त्यावेळेस ते मला म्हटले की बसा ना मग सोडतो, मी पण तिकडे चाललो आहे. त्यांनी मला खूपच विनंती केली आणि मग काय, मी त्यांच्या गाडीवरती बसले आणि जाऊ लागले. गाडीवर असताना ते म्हटले की काय झालं, आज वेगळाच तुमचा मूड दिसतोय. मी म्हटलं नाही तसं काय, का हो? त्यावेळेस ते म्हटले की नाराज दिसताय खूप तुम्ही. अहो नाही, कुठे नाराज असं मी त्यांना विचारलं. ते म्हटले की बरं संध्याकाळी फोन करा, उशीर झाला तर. त्यावेळेस ते म्हटले की हो. ते कुठेतरी बाहेर जाणार होते. मी म्हटलं कुठे जाताय, कालच पगार झाला आहे ना तुमचा?
ते म्हटले, हो, पगार झालाय म्हणून चाललोय जरा बाहेर, महत्त्वाचं काम आहे. पुढे मी काही त्यांना बोलले नाही आणि विचारलं नाही. मी जिथे कामाला होते त्यांनी मला तिथे सोडलं आणि गेले. पण ते खूप वेळ मला असे काही पाहत होते की त्यांच्या नजर खूपच वेगळ्या पद्धतीची होती. मी जास्त लक्ष दिलं नाही. कामावर जाताना मी व्यवस्थित स्वतःच आवरायचे, चांगली साडी घालायचे आणि चांगलाच मेकअप करायचे. ते गेल्यानंतर मी दिवसभर काम केलं आणि संध्याकाळ जाण्याच्या वेळी ज्यावेळेस मी त्या कंपनीच्या गेटच्या बाहेर आले त्यावेळेस मला ते तिथे दिसले. मी पाहून त्यांना आश्चर्यचकित झाले. ते गाडी घेऊन माझ्याजवळ आले आणि म्हटले की ब चला, मी पण घराकडे चाललो. मला थोडंसं वेगळंच वाटलं की हे नक्की इकडे कशाला आलेत. मी त्यांना विचारलं, आज कसं काय इकडे? अहो, इथून जात होतो, त्याच वेळेस मला समजलं की तुमची आता कामावरून सुट्टी होते, त्यामुळे म्हटलं की जाता जाता तुम्हाला घेऊन जाईल. मला हे मात्र पटण्यासारखं नव्हतं. मी त्यांच्या गाडीवर बसले. ते सारखे मला आरशातून पाहत होते. काय माहीत त्यांना आज काय झालं होतं ते. मी म्हटलं, काय हो, काय झालं तुम्हाला? काही नाही हो, घरच्यांची खूप आठवण येते. मी म्हटलं की हो, आता होईलच, पण त्या ताई गावी का गेलेत? तुमचं भांडण झालं आहे का? त्यावेळेस ते मात्र काही बोलले नाहीत, पण मला समजलं होतं नवरा बायकोंचंच काहीतरी भांडण झालेलं दिसतंय, त्यामुळेच ताई रुसून गेलेलं दिसतेत माहेरी. एवढं मी म्हटलं आणि आम्ही घरी आलो. मी घरी आल्यानंतर आधी माझा स्वयंपाक केला, पण म्हटलं की नको, नंतर बाई गं खूपच उशीर होतो. मला घरी दुसरं काम पण होतं, ते पण करायचं होतं. म्हणून मी विचार केला की जाऊ दे. घरातलं आवरूस तर ह्याच्यातच खूप वेळ गेला. त्यावेळेस मला समजलं की शेजाऱ्यांचं जेवण पण द्यायचं आहे त्यांना. मी मात्र आज सकाळचं जेवण होतं तेच खाल्लं होतं आणि त्यांना द्यायला घरात काही शिल्लक नव्हतं. मी घरातच स्वयंपाक केला नव्हता. घाई गडबडीत मी माझे ते कापड ठेवलं, कारण की मी झंपर शिवायचे. रिकामा वेळ घरात भेटला की नेहमी मी शिलाई मशीनवर काम करत असायचे, पण आज ते बाजूला ठेवलं. घरामध्ये तर खूपच पसारा होता, घर पण आवरायचं होतं, तरी मी तसंच ठेवलं. घराचा दरवाजा लावला आणि शेजाऱ्यांच्या घरी गेले. शेजारचे तुषार भाऊजी तर घरात दिसत नव्हते, म्हणून मग मी विचार केला कुठेतरी बाहेर गेले असतील.
मी स्वयंपाकात गुंतले आणि त्यांच्या किचनमध्ये गेले. बाई गं, खूप दिवस झालं किचनमध्ये कोणी आलं नव्हतं, त्यामुळे तिथे अस्वच्छता होती. आधी मी ते किचन स्वच्छ करण्यासाठी घेतलं होतं. मला तर थांबूसुद्धा वाटत नव्हतं. किती दिवसाची ते खरकटी भांडी होती, त्याच्यामधून अगदी उग्र आणि घाम अस घाण असा वास येत होता. मी तसंच घर आवरलं आणि स्वच्छता आधी केली. घर पण दोन तीन दिवस झाडलं नव्हतं. सगळं घर व्यवस्थित झाडून घेतलं. नंतर किचनमध्ये गेले. आता नऊ साडेनऊ झाले होते. स्वयंपाकाच्या तयारीसाठी मी आधी पीठ मळण्यासाठी घेतलं आणि इकडे बाजूच्याच गॅसवरती मी भाजी टाकली. घरामध्ये आता कुठेतरी घर असल्यासारखं वाटत होतं. दरवाजा मी पुढे ढकलला होता. कधी कोण येईल काय माहीत, मात्र ते कुठेतरी बाहेर गेले असतील. माझ्याकडे मोबाईल होता, मात्र मोबाईल फोन लावण्यापेक्षा म्हटलं की येतील ते, आधी मी स्वयंपाक करून घेते. मी किचनमध्ये होते. मी कणिक मळत असल्यामुळे सगळे माझे हात पिठाने अगदी भरून गेले होते. अचानक कोणीतरी आल्याची मला चाहूल लागली. मी म्हटलं हेच असतील. मी सुरुवातीला काही बोलले नाही. माझ्या कामात दंग होते. कोणीतरी येऊन बाजूचा दरवाजा वाजवला होता. कदाचित हेच असतील, मला त्यांनी पाहिलं असेल असा मी विचार केला आणि मी जास्त लक्ष दिलं नाही. मी कामात दंग होते. मी स्वयंपाक खूप चांगला करायचे, पण आता शेजारीण नव्हती, त्यामुळे एक चांगलं आणि आपुलकी माणुसकी म्हणून मी हे सगळं करत होते. नाहीतर मला पण कोणाच्या घरी असं स्वयंपाक करण्यात जरासुद्धा आनंद मिळत नाही. पण शेजारचे कधीकधी माझ्या नडीला येत असतात. शेजारीण कधीकधी. एकदा तर मी आजारी असताना तिने रोज मला हॉस्पिटलमध्ये स्वयंपाक करून देत होती आणि घरच्यांची पण तिने खूप काळजी घेतली होती. तेच उपकार मी विसरू शकत नव्हते. ती माझी खूपच आपली जवळची व्यक्ती असल्यासारखं माझी काळजी घेत होती. म्हणून मी तिच्या किचनमध्ये आज स्वयंपाक करण्यासाठी होते. कधी येते काय माहीत, पण अचानक मला जाणवलं कोणीतरी माझ्या जवळ आल्याचं. मी दंग होते स्वयंपाकात. अचानक पाठीमागून कोणीतरी मला मिठीत घेतलं आणि मी मात्र आश्चर्यचकित झाले. क्षणात हे सगळं झालं. मला विचार करण्यासाठी सुद्धा वेळ मिळाला नाही. मी थोडीशी घाबरले आणि त्या घाईमध्ये मी बाजूला धक्का दिला तर हे तेच होते ज्यांच्या घरी मी स्वयंपाकासाठी आले होते. त्यांचं हे करणं मला तर अजिबात आवडलं नाही. माझ्या अगदी चेहऱ्याचा रंगच उडाला आणि मी अगदीच बावरले आणि म्हटलं की अहो हे काय करताय तुम्ही? त्यावेळेस ते मला म्हटले की काय करते म्हणजे? त्यावेळेस मला समजलं होतं की त्यांनी थोडीशी घेतली होती आणि त्यांना जरा जास्तच झाली होती. त्यांना उभासुद्धा राहता येत नव्हतं. त्यांच्या तोंडाचा वास मला आला होता. मला हे काही आवडलं नाही आणि मला पटलंसुद्धा नाही हे असं त्यांचं केलेलं. बाई गं, मला माहिती नव्हतं की ते असे पण वागतात. त्यावेळेस मी म्हटलं की अहो तुम्हाला काही वाटतं का? मी कोण आहे ते तर पहा. हे ऐकल्यानंतर ते म्हटलं म्हटले अहो तुम्ही आहे होय वहिनी, सॉरी, माझ्याकडून चुकून झालं. मला वाटलं की माझी बायको अमृताच आहे. मी म्हटलं की अहो तुम्हाला माहीत आहे त्या तर माहेर गेलेत, तरी पण तुम्ही मुद्दामहून केलं ना? नाही नाही अहो वेगळा काही अर्थ घेऊ नका, मी तसा नाही, तुम्ही माझ्याबद्दल चुकीचा विचार करत आहात. मला सुरुवातीला तशाच दिसल्या तुम्ही, म्हणून मी किचनमध्ये आलो. मला वाटलं की बायको चारली आहे आणि आज स्वयंपाक करत आहे, कारण की दोन दिवस झालं तुम्ही तुमच्या घरी स्वयंपाक करायचा आणि इथे जेवण बनवून द्यायचं. मला कधी वाटलंच नाही की तुम्ही माझ्या किचनमध्ये स्वयंपाकासाठी येचाल. पण तोपर्यंत त्या तव्यावरती गॅसवरती असलेली ती पोळी करपली होती. त्या किचनमध्ये सगळा तिचा करपल्याचा वास येत होता. मी तिला घाई गडबडीत खाली घेतलं, गॅस कमी केला आणि म्हटलं की हे मात्र तुमचं मला अजिबात पटलं नाही. त्यावेळेस त्यांनी माफी मागितली. मी म्हटलं की जाऊ दे, थोडंसं नकळतपणे झालं असेल. त्यावेळेस ते म्हटले की रागावू नका आणि कोणाला काही म्हणू नका. मी म्हटलं असं तर ते म्हटले की बरं जाऊ दे तो विषय, काय केली भाजी आज? मी म्हटलं की तुमच्या आवडीची केली, वांग्याची भाजी आहे, चपाती आहे आणि भात पण आहे. जेवणाला बसून घ्या, जेवण झालं आहे, गरम जेवण करून घ्या. ते म्हटले की हो. ते बाहेरच्याच हॉलमध्ये जाऊन बसले होते. मी सगळं स्वयंपाक आवरला आणि त्यांना जेवणाचं ताट घेऊन बाहेर आले. जेवायला सांगितलं आणि बोलता बोलता मी म्हटलं काय हो, तुम्हा दोघांची कशामुळे वाद झालेत आणि ताई का गेलेत? त्यावेळेस ते म्हटले की जाऊ द्या, कशाला आता तो. मी म्हटलं बोला ना, काय म्हणताय? आहो वहिनी तुम्हाला म्हणून सांगतोय, अहो ती मला वेळच देत नाही आणि मी ज्यावेळेस माझी खूप मन असतं त्यावेळेस ती मला नकार देते. ह्याच्यामधूनच आमचं रोजच भांडण व्हायचे. त्या दिवशी पण तसंच झालं. रात्री आमच्यामध्ये काही झालं नाही आणि मग मी थोडंसं रागात तिला वाईट साईड बोललो आणि थोडासा मी हात उचलला आणि त्यामुळे दुसऱ्या दिवशी ती निघूनच गेली. मी म्हटलं की नाही हो, तसं करायचं नाही, नवरा बायकोला वेळ देणं तर हे गरजेचंच आहे.
त्यावेळेस ते मला म्हटले की हो, तुमचं म्हणणं बरोबर आहे. मग नकळता ते मला म्हटले की तुमचं बरं आहे, तुम्हाला तुमचे मालक खूप वेळ देत असाल असतील, त्यामुळे तुम्ही एवढ्या खुश दिसता. बाई गं, त्यांनी तर माझा हे प्रश्न विचारून खूपच मला कोड्यात टाकलं आणि मी नाराज झाले. म्हटलं नाही हो, ते मला अजिबात वेळ देत नाहीत आणि त्यांना तर माझ्यासाठी जरासुद्धा टाईम नसतो. हे ऐकल्यानंतर ते आश्चर्यचकित झाले. बोलता बोलता कधी जेवण झालं त्यांचं समजलंच नाही. ते मला म्हटले, तुम्हाला ज्यावेळेस मगाशी पाहिलं आणि जवळ घेतलं, खरंच खूपच बरं वाटलं. मी म्हटलं, खरं म्हणायला गेलं तर माझ्या पण मनात तुमच्याविषयी त्यावेळेसच असं वेगळेच विचार आले, काय माहीत पण. ते म्हणाले की नक्की काय झालं तुम्हाला, बोला तुम्ही. मग मी म्हटलं की खरंच तुम्ही जवळ मला घेतलं आणि तुमचा तो स्पर्श मला हवा हवासा वाटला. हे ऐकल्यानंतर ते पण आश्चर्यचकित झाले आणि ते पण लगेच तयार झाले. त्यांचं पण खूप मन झालं होतं. ते म्हटले की खरं का, मग आज पण आपण दोघं एकटेच आहोत, मग आपल्यामध्ये झालं तर तेवढंच आपल्या एकमेकांना आधार वाटेल आणि जरा बरं वाटेल. ते मला असे म्हटले. पण आता मी नाही पण म्हणू शकत नव्हते, कारण की ते खूपच दिसायला अगदी धनदाकट कमाल होते. मला ते सुख देऊ शकतात हे मला समजलं होतं. मग काय, त्या घरामध्ये आम्ही अगदी एकमेकांच्या प्रेमामध्ये आकंठ बुडालो. त्यांनी चांगलेच मला सुख दिलं. रात्रभर एकमेकांच्या मिठीमध्ये आम्ही एकमेकांचा आधार बनलो आणि खूप दिवसानंतर असा मनसोक्त आनंद घेतला. त्या दिवशी रात्र तर अशी झाली होती, पण दुसऱ्या दिवशी पण कामावरून मी सुट्टी घेतली. खूपच आळस आला होता, पण त्यावेळेस त्यांनी माझा सगळा कंटाळाच दूर केला आणि मला एक वेगळंच सुख दिलं. तेव्हापासून ते शेजारच्या घरचे आणि मी आमचं नियमितपणे होतं. जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ते मला असंच आनंद देतात आणि मला सुख असं मिळतं की मी आयुष्यात असा आनंद कधीच घेतला नव्हता. तर कशी वाटली माझी ही आणि या शेजाऱ्यांची कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.